1 सप्टेंबर पासून तुमच्या शेतीसाठी कापूस विक्रीसाठी एक मोठा आणि महत्त्वाचा बदल सुरू होतोय. यंदा कपास किसान या मोबाईल ॲपवर नोंदणी केली नाही तर तुम्हाला CCI शासकीय खरेदी केंद्रावर कापूस विक्री करता येणार नाही. आणि लक्षात ठेवा, खाजगी व्यापाऱ्यांचा भाव हा शासकीय हमी भावापेक्षा कमी असणार आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे नोंदणी का महत्वाची आहे, कशी करायची आहे, कोणती कागदपत्र लागतील आणि ही प्रक्रिया कधीपर्यंत तुम्ही पूर्ण करायला पाहिजे. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आम्ही घेऊन येत असतो. तुमचा देखील चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. पण अजूनही समजा जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील आत्ताच करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे कापसाचा एकही व्हिडिओ हा तुमचा मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे. दरवर्षी हजारो शेतकरी माहिती अभावी मोठ्या नुकसानीला सामोरे जातात. खाजगी व्यापारी शेतकऱ्यांचा कापूस कमी भावात घेतात. मात्र यंदा सरकारने स्पष्ट केलंय की शेतकरी जर वेळेत ॲपवर नोंदणी करेल तरच त्याला हमी भावाने कापूस विक्री करता येईल. म्हणून ही प्रक्रिया बिलकुल टाळता येणार नाहीये. भारतीय कपास निगम लिमिटेड म्हणजेच CCI ने यासाठी कपास किसान मोबाईल ॲप सुरू केलंय. हे ॲप तुम्हाला Google Play Store किंवा Apple Store वर देखील उपलब्ध आहे. कापूस खरेदी नोंदणीसाठी नोंदणीची सुरुवात 1 सप्टेंबर 2025, शेवटची तारीख 30 सप्टेंबर 2025. 30 सप्टेंबर नंतर कोणत्याही शेतकऱ्याला नोंदणी करता येणार नाही. आता नोंदणी करण्याची काही सोपी पावलं आहे तर तीही सांगते. सर्वात आधी आपल्या मोबाईलवर कपास किसान ॲप डाऊनलोड करा. ॲपमध्ये शेतकरी प्रोफाईल तयार करा. खालील कागदपत्र अपलोड करा, जसे की 2025 ते 26 चे ऑनलाईन 7/12 उतारे, महसूल प्राधिकरणाने प्रमाणित केलेली पीक लागवड नोंद म्हणजे कापूस पिकाची नोंद मात्र आवश्यक आहे, आधार कार्ड, शेतकऱ्याचा पासपोर्ट साईज फोटो, माहिती पूर्ण करून नोंदणी सबमिट करा. ते केल्यानंतर तुम्ही CCIच्या शासकीय खरेदी केंद्रावर हमी भावाने कापूस विक्री करण्यासाठी पात्र ठरतात. आता महत्वाचं काय आहे ते देखील तुम्हाला सांगते. नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांना शासकीय खरेदी केंद्रावर कापूस विकता येणार नाहीये. खाजगी भाव हा सरकारी हमी भावापेक्षा कमी राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला हक्क सुरक्षित करण्यासाठी वेळेत नोंदणी करणं मात्र गरजेचं आहे. फक्त 30 दिवसांची संधी आहे, म्हणजे 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025 पर्यंत. पुन्हा नोंदणी करता आली नाही तर असं कारण सांगून उपयोग नाही. त्यामुळे ही शेवटची आणि अंतिम तारीख आहे, याचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या. शेतकऱ्यांनो, कापूस हा आपल्या भागाचा मुख्य आधार आहे. आपल्या मेहनतीला योग्य मोबदला मिळणं हा तुमचा अधिकार आहे.
त्यामुळे म्हणून आजच तुम्ही कपास किसान ॲप डाऊनलोड करा आणि 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान आपली नोंदणी पूर्ण करा. लक्षात ठेवा, तुमच्या एका क्लिकवर, तुमच्या वेळेवर केलेल्या नोंदणीवर तुमच्या कापसाला चांगला हमीभाव म्हणजे 8110 रुपये हमीभाव मिळणार आहे. म्हणून ही माहिती आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, म्हणजे तुमचा कोणताही शेतकरी मित्र कुणीही नोंदणी चुकवणार नाही याची देखील तुम्ही काळजी घ्या. आपल्या मेहनतीचं सोनं आता सुरक्षित भावात विकण्याची ही संधी मात्र तुम्ही गमावू नका. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.